नमस्कार, मी सिने अभिनेता अंकुश सव्वालाख. सध्या मुंबईमध्ये महाराष्ट्र शासनाचं वाटचाल विकासाच्या दृष्टीने हे पथनाट्य चालू आहे. मी आणि माझी संपूर्ण ए एस प्रॉडक्शनची टीम या ठिकाणी कार्यरत आहे. आम्हाला सिने अभिनेते चंद्रकांत लोंढे सर यांचं खूप सारं मार्गदर्शन लाभलेलं आहे. जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत मुंबई व उपनगरातील अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांसाठी विविध कल्याणकारी योजनेची अंमलबजावणी करण्यात आलेली आहे आणि त्याचाच प्रचार आणि प्रसार आम्ही या पथनाट्याद्वारे करीत आहोत. यामध्ये भारत सरकारद्वारे आपल्या विद्यार्थ्यांसाठी मॅट्रिकोत्तर शिष्यवृत्ती योजना, मॅट्रिक पूर्व आणि मॅट्रिकोत्तर शिष्यवृत्तीमध्ये जे शैक्षणिक शुल्क भरावं लागतं त्याची प्रतिपूर्ती योजना, राज्यश्री शाहू महाराज शिष्यवृत्ती योजना, राज्यश्री शाहू महाराज गुणवत्ता पुरस्कार, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना, सफाई कर्मचाऱ्यांच्या मुलामुलीकरिता शिष्यवृत्ती, अनुसूचित जाती व इतर मागासवर्गीयाच्या विद्यार्थ्यांना निवासी शाळा आणि शासकीय वसतिगृहसुद्धा. एवढंच नाही तर सहाय्यक आयुक्त कार्यालयामार्फत विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. त्याच्यामध्ये आंतरजातीय विवाह योजना, अस्पृश्यता निर्मूलन, समाज प्रबोधन, पीडित कुटुंबियांना अर्थसहाय्य, नवी दिल्लीच्या N H F D C कार्यालयामार्फत मुदत कर्ज, कौशल्य विकास योजना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना, कौशल्य विकास योजना, पुण्याच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन केंद्रामार्फत विविध सामाजिक उपक्रमसुद्धा राबवले जातात. एवढंच नाही, जे सुशिक्षित आहेत म्हणजे खूप शिकलेले आहेत त्यांना काही नोकरी करायची नाही पण काहीतरी उद्योग लघुउद्योग करायचा आहे, अशा नवोदित उद्योजक आणि लघुउद्योजकांसाठी स्टँडअप इंडिया योजनेअंतर्गत मार्जिन मनी योजना, बीज भांडवल योजना, ज्या महिला नोकरीमध्ये आहेत आणि त्या मागासवर्गीय आहेत त्यांच्यासाठी शासकीय वसतिगृहसुद्धा. एवढंच नाही, अशा अनेक प्रकारच्या योजना वाटचाल विकासाच्या दृष्टीने या योजनेअंतर्गत दिल्या जातात. अधिक माहितीसाठी सहाय्यक आयुक्त समाज कल्याण मुंबई उपनगरातील चेंबूर कार्यालयाशी संपर्क साधायचा. आणि एवढंच नाही, तुमच्याकडे तर मोबाईल आहेतच, मोबाईलच्या WhatsApp, Facebook, Instagram, Twitter, YouTube, यूट्यूबच्या at the rice A C S W M एसला follow करा आणि W W dot S J A dot Maharashtra government dot in या संकेतस्थळावर भेट द्या. त्या ठिकाणी सर्व काही माहिती तुम्हाला मिळेल. आम्ही सांगितलेली माहिती तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचली असेल आणि या योजनेचा सर्वांनी जास्तीत जास्त लाभ घ्या असं माझं सर्वांना आवाहन आहे. त्यामुळे आपला आपल्या समाजाचा आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक विकास होईल.
या योजनेचा सर्वांनी लाभ घ्या. धन्यवाद.